नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली छत्तीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना जात आहे हायब्रिड, आवक आलेली बाराशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आलेली एकोणावीसशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली सतराशे चौदा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार साठ रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे अडतीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे पाच रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकशे पाच क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंधरा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.